नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक 439 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक 9434 क्विंटल, कमीत कमी दर 2700, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147 आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 2640, जास्तीत जास्त दर 2640 आणि सर्वसाधारण दर 2440 रुपये 640 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक 1119 क्विंटल, कमीत कमी दर 2475, जास्तीत जास्त दर 3990 आणि सर्वसाधारण दर 2975 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 1185 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2750 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात 2189 आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2700 आणि सर्वसाधारण दर 2620 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2325 आणि सर्वसाधारण दर 2312 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 321 क्विंटल, कमीत कमी दर 2201, जास्तीत जास्त दर 3155 आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 413 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2511 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2490 आणि सर्वसाधारण दर 2295 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 692 क्विंटल, कमीत कमी दर 1900, जास्तीत जास्त दर 3150 आणि सर्वसाधारण दर 2700 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2024ला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे.
गंगापूर बाजार समिती जात हायब्रीड आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 2220, जास्तीत जास्त दर 2300 आणि सर्वसाधारण दर 2255 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 5200 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. पालघर बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 3325, जास्तीत जास्त दर 3325 आणि सर्वसाधारण दर 3325 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 4400 आणि सर्वसाधारण दर 3750 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 3100 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2100, जास्तीत जास्त दर 2900 आणि सर्वसाधारण दर 2511 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2600 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2301, जास्तीत जास्त दर 3051 आणि सर्वसाधारण दर 3050 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात 147 कमीत कमी दर 2640, जास्तीत जास्त दर 2640 आणि सर्वसाधारण दर 2640 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 21 मार्च 2024ला एकूण आवक होती 26,625 क्विंटल आणि हा दिनांक 22 मार्च 2024ला जास्तीत जास्त आवक आहे 23,137 क्विंटल, म्हणजे इथे 3488 क्विंटलने आवक आपल्याला कमी झालेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 21 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4450 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 22 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 250 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.